बालकांनी मिळवले इंटरनॅशनल अवॉर्ड. चिखली तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे कौतुक. आमचे रेड न्यूज चिखली तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार चिखली तालुक्यातील भालगाव या लहानशा खेडेगावात राहणारे माजी सैनिक विठ्ठल पवार यांचा मुलगा परीक्षक पवार याने इंडियन इंटरनॅशनल अवॉर्ड प्राप्त केले आहे. त्याबद्दल त्याचे चिखली तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याभरात कौतुक करण्यात येत आहे. आमचे प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी भालगाव येथे जाऊन पवार कुटुंबियांची भेट घेतली.
आज या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुका या गावी तालुक्यातील भालगाव या ठिकाणी ग्रामीण भाग असून या गावाची लोकसंख्या जवळपास हजार ते दीड हजार या गावी आलेलो आहे. एक आर्मी सैनिकांचा मुलगा एक चांगली कामगिरी व पारितोषिक मिळाल्याबद्दल आपण त्यांच्या आईवडिलांचं या ठिकाणी मुलाखत घेत आहे. सांगत आहे तुमचं नाव?
माझं नाव दुर्गा विठ्ठल पवार.
हं, हं,
माझ्या घरचे आर्मीत होते. आता आठ महिने झाले रिटायर्ड झालेले.
हं, हं.
आणि हा माझा मुलगा आहे परीक्षित, तो विद्यानिकेतनला शिकतो आणि त्यांना स्केटिंगमध्ये नंबर आला आलेला आहे.
बरं बरं. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी एक सर्व्हिसमॅन विठ्ठल गोविंदा पवार, राहणार भालगाव
हं, हं, हं.
आणि हा माझा मुलगा परीक्षित पवार.
बरं, फौजमध्ये तुम्ही किती कोणत्या साली लागली होती?
मी दोन हजार तीनमध्ये लागलो.
बरं, आपल्या आता तुम्ही फौजमध्ये लागत असताना तुम्ही जे देशाची से सेवा केली, बरं तुम्हाला वाटतं का आपल्या मुलांना देशाची सेवा केली पाहिजे म्हणून?
अ, जरुरी की आर्मीमध्येच गेले पाहिजेत. देशसेवेसाठी माणूस कुठेही राहून देशसेवा करू शकतो, फक्त त्याच्या भावना तशा पाहिजेत.
बरं, तुमच्या मुलासाठी तुम्ही भवितव्य काय अ, नियोजन केलं किंवा आपल्या मुलगा समजा सैनिकामध्ये न जाता किंवा पुढच्या फ्युचरमध्ये काहीतरी क- करण्यासाठी त्याचं काही तुम्ही उपाययोजना केल्या का?
अ, तसं आता आपण तर काही ठरवू शकत नाही, कारण जोपर्यंत मुलं दहावीपर्यंत जात नाहीत तेच आपल्याला सांगतील की त्यांचं कॅरियर, त्यांनी कशात जायचं.
हं, हं. पण एक आपलं स्वप्न असतं ना सर, की आपण सैनिकमध्ये काम करत असताना आपण एवढी समजा जर देशाची सेवा केली तर आपल्या परिवारासाठी केलं ना, किंवा आपला परिवार कुठंतरी एक आपण या माध्यमातून कुठंतरी आकर्षित झाला पाहिजे, कुठं प्रकाशित झाला पाहिजे.
अ,
त्या माध्यमातून तुमचा मुलगा अपंगही सुद्धा सांगतात की आपण हं,
तसं दोन पाल्ले तसे दोन पाल्ले असले, पण जो मोठा मुलगा आहे त्याचं चौदा महिन्यातच हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे.
हं, हं,
पण त्याच्या जिद्दीमुळं की पप्पा मला स्केटिंगमध्ये जायचंच आणि सहभाग घ्यायचाच, तर साडेतीन हजार रुपये फी होती.
हं, हं,
तरी म्हटलं तो त्याचं काही भवितव्य, पण त्यानं खूप चांगली कामगिरी बजावली. कारण त्याला म्हणजे ऑक्सिजनचा थोडा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, तरी त्यानं तिथं कठोर परिश्रम केले.
हं, हं.
आणि जो दुसरा पाल्य आहे माझा, तो लहान आहे आणि तसा मनाने आणि बॉडीनेसुद्धा स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं.
बरं, ठीक आहे. आपण या ठिकाणी आपण मुलाची थोडीशी अ, पारितोषिक कसे मिळाल्याबद्दल त्याबद्दल स- मुलाचं आपण हे घेऊ. अ, सांग ना बाळा, तुझं शिक्षण किती आहे?
सेवन.
सेवन.
कोणत्या शाळेला आहे तू?
With the Chikhli urban Vidyaniketan.
बरं बरं. हे पारितोषिक तुला कोणत्या याच्यातून मिळालं?
स्केटिंगमधून.
सेट मिळालं. याची प्रॅक्टिस वगैरे केली होती का तू?
हां.
बरं, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार का तू? आज स्वतः तुमच्या छो- छोट्याशा गावा माध्यमातून का होईना एक पारितोषिक तू मिळालं आणि आपल्या आईवडिलांची मान कुठेतरी उंचवण्याचं काम त्या ठिकाणी तू केलं, बरोबर आहे? आपल्या तो आईवडिलाचंच नाही तर अख्ख्या देशाचं काम सुद्धा या ठिकाणी मान उंचवण्याचं काम त्या ठिकाणी तू करणार आहे. तर या माध्यमातून तू काय सांगणार, पुढं भविष्य काय आहे, पुढचं फ्युचर काय आहे तुला, की मी काय बनणार, मी काय बनलं पाहिजे?
तुला काय आवडते?
तुला काय इंजिनियर आवड इंजिनियर व्हावं वाटतं का, एखादा प्रोफेसर व्हावं वाटतं का, एखादा सी ओ वाटतं का, कलेक्टर व्हावं वाटतं का, शिक्षणाधिकारी व्हावं वाटतं का, शिक्षक व्हावं वाटतं? तुला काय?
मला फुटबॉलर व्हावं वाटतं.
फुटबॉल खेळण्यासाठी तुला खेळाडूच्या याच्यासाठी तू होऊ शकते का नाही?
हां.
पूर्ण नाव सांग तुला एकदा बरं.
परीक्षित विठ्ठल पवार.
बरोबर, तिकडे पाहून सांगायचं. हां, बोला मग.
परीक्षित विठ्ठल पवार.
बरं बरं. आईवडिलांचं स्वप्न तू पूर्ण करणार का? हे पारितोषिक थोडंसं हायलाईट कर त्याला. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी या मुलांची अं, नाव काय म्हणलं तुझं?
परीक्षित.
परीक्षित विठ्ठल पवार या मुलाचे या स्टेकिंगमध्ये ज्या एक कोर्स असतो त्या कोर्सच्या माध्यमातून त्यांना एक प- अं, बुलढाणा जिल्ह्यातून प्रथमतः आल्याबद्दल त्यांचा आपण या रेड न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांचं प्रथमतः स्वागत करतो.
विठ्ठल पवार.
आणि असाच मुलगा, तो हा मुलगा अपंग आहे, वीक आहे, तरी पण त्यांनी एक स्वतःचं एक डेअरिंग दाखवून आपल्या आईवडिलांचं मान उंचवण्यासाठी आणि देशाची मान उंचवण्यासाठी या ठिकाणी त्यांनी एक प- पराक्रम या ठिकाणी करून दाखवला. धन्यवाद. रेड न्यूज चॅनल, चिखली, जिल्हा बुलढाणा.